आताची सर्वात मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्यात मुरुम माफिया भांडेकरवर महसूल विभाग मेहरबान. वर्ध्यातल्या पांढरकवडा भांडेकरच्या अवैध उत्खननाची ईटीएस मोजणी रखडली. पांढरकवडा भांडेकर अवैध उत्खनन प्रकरण कारवाईची गती कशी थांबली? अवैध भांडेकर उत्खनन प्रकरणात गुन्हा कधी होणार दाखल? भांडेकर यांनी पांढरकवडा येथील उत्खननात 50,000 ब्रास मुरुम पोखरल्याचा अंदाज. उत्खनन प्रकरणातला पोकलँड खराणा पोलिसात जप्त. पांढरकवडा भांडेकर अवैध उत्खनन प्रकरणात पोकलँडवर दंड आकारण्याची गती का थांबली? वर्ध्यातल्या भांडेकर अवैध उत्खनन ईटीएस मोजणी का थांबली? भांडेकर अवैध उत्खनन प्रकरणात महसूल विभागावर कुणाचा वाढलाय दबाव? सेलू तहसीलदार मलिक विराणी यांनी दिली होती भांडेकर यांना उत्खननाची परवानगी. मंडळ अधिकारी झामरे यांच्या आक्षेपानंतर नवीन परवानगी रखडल्याची माहिती. भांडेकर अवैध उत्खनन प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज. मुरुम माफिया भांडेकरवर महसूल विभाग मेहरबान असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. वर्ध्यातल्या पांढरकवडा भांडेकरच्या अवैध उत्खननाची ईटीएस मोजणी रखडली आहे. त्यामुळे आतून कारवाई थांबली तर नाही ना? अवैध भांडेकर उत्खनन प्रकरणात गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जात आहे. भांडेकर यांनी पांढरकवडा येथील उत्खननात 50,000 ब्रास मुरुम पोखरल्याचा अंदाज महसूल विभागानं वर्तवलाय. उत्खनन प्रकरणातला पोकलँड खरांगणा पोलिसात जप्त केला असून पांढरकवडा भांडेकर अवैध उत्खनन प्रकरणात पोकलँडवर दंड आकारण्याची गती का थांबली? वर्ध्यातल्या भांडेकर अवैध उत्खनन ईटीएस मोजणी अचानक का थांबली? भांडेकर अवैध उत्खनन प्रकरणात महसूल विभागावर कुणाचा वाढलाय दबाव अशी चर्चा नव्यानं सुरू झाली. सेलू तहसीलदार मलिक विराणी यांनी कारवाई झाल्यानंतर काही दिवसातच मुरुम माफिया भांडेकर यांना उत्खननाची परवानगी दिली. मात्र मंडळ अधिकारी जांभळे यांच्या आक्षेपानंतर नवीन परवानगी थांबवल्याची माहिती पुढे येत आहे. मात्र तपास पारदर्शक व्हावा यासाठी भांडेकर अवैध उत्खनन प्रकरणात जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज असल्याचं आता बोललं जात आहे.